Hello everyone, welcome to OO Academy. पहा, महानगरपालिकांमध्ये एकूण येणारे किती रिक्त पदांसाठी जी काय आहे वेकन्सी येऊ शकते या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी पहा, लॅब टेक्निशियन असेल किंवा लॅब असिस्टंट या पदासाठी जे आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस, न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच जे काही लेक्चरचे व्हिडिओज आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकताय आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकणार आहात. त्या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर पहा, महानगरपालिकांमध्ये एकूण किती पदं रिक्त आहेत किंवा किती पदांसाठी जे आहेत वेकन्सीज येऊ शकतात या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती यामध्ये दिलेली आहे. आणि आपण बघणार आहोत जे स्टुडंट्स प्रिपरेशन करणार आहेत त्यांच्यासाठी नव्याने मोठी एक संधी जी आहे ती निर्माण होणार आहे. तर बघा, महानगरपालिकांमध्ये जवळपास 22,000 पदे जी आहेत ती भरली जाणार आहेत आणि त्यासाठी जी काही रिक्त पदं आहेत त्याची माहिती जी आहे त्यांनी मागवलेली आहे. तर त्यामध्ये बघा, महानगरपालिका कोल्हापूर महानगरपालिकेसह राज्यातील 28 महानगरपालिकांमध्ये जी आहे मोठी नोकर भरती जी आहे ती राबवली जाण्याची शक्यता आहे. आणि यामध्ये एकूण 48,680 पदापैकी विविध प्रकारच्या 22,381 पदावरती भरती जी आहे ती होणार आहे. म्हणजे जर पुढील भरती प्रक्रिया विविध महानगरपालिकांमध्ये राबवली गेली तर टोटल 22,381 पदं जी आहेत त्याच्यावरती ही नेमणूक जी आहे विविध पदांसाठी होऊ शकते. ठीक आहे, जवळपास आणि हे जवळजवळ निश्चितच झालेलं आहे, म्हणजे कन्फर्म 22,000 पदांसाठी जे आहे पुढली वॅकन्सी येऊ शकते. फक्त सगळ्याच महानगरपालिकांमध्ये एकत्र वॅकन्सी येणार नाही, पुढे मागे थोडंफार होईल, पण 22,000 पदांसाठी एवढी मोठी वॅकन्सी जी आहे तुमच्यासाठी संधी जी आहे ती निर्माण होणार आहे आणि हे फिक्स आहे, निश्चित आहे असं इथे दिलेलं आहे. पहा, आणि यामध्ये तुमचं ग्रुप बी असेल, ग्रुप सी आणि ग्रुप डी याच्या बऱ्याचशा पदांचा समावेश आहे. म्हणजे ही जी काही वेकन्सी येणार आहे ती ग्रुप बी, ग्रुप सी आणि ग्रुप डी मधील सगळ्या पदांसाठी जी आहे ही वेकन्सी येणार आहे. बघा, राज्यातील लाखो विद्यार्थी विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत. राज्यासह केंद्र शासनाकडून करण्यात येणाऱ्या भरतीसाठी हे परीक्षार्थी परीक्षा जे आहेत ते देत आहेत. गेल्या 2 वर्षात शासनाकडून हजारो पदांसाठी भरती प्रक्रिया जी आहे ती राबवण्यात आलेली आहे. या काळात सर्वाधिक संधी परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मिळालेली आहे असे महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेले आहे. पण बघा, कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये असं सांगितलं की 182 पदांसाठी जी आहे ती वेकन्सी येणार आहे. पण सध्या बघा, कोल्हापूर महापालिकेत रिक्त पदं जी आहेत ती 1374 आहेत आणि तरी त्यापैकी फक्त 182 पदं जी आहेत ती भरली जाणार आहेत. महापालिकेत बहुतांश महत्वाची पदं अद्यापही रिक्त आहेत. मग अद्यापही रिक्त असताना जर फक्त 182 पदांसाठी जी आहे ती वेकन्सी येणार आहे असं डिक्लेअर केलं होतं त्यांनी. पण माइट बी पॉसिबल आहे की हे जे काही पदं आहेत, रिक्त पदं भरण्यासाठी जी काही पदांची संख्या जी आहे ती वाढवली जाऊ शकते. कारण अतिरिक्त जे काही कर्मचारी आहेत त्यांच्यावरती अतिरिक्त कामाचा ताण येत असल्या कारणास्तव या पदांची संख्यामध्ये वाढ होऊ शकते.
बघा, आगामी काळात 5 महिन्यांमध्ये हजारो पदं जी आहेत ती भरली जाणार आहेत, इथं नमूद केलेलं आहे. ठीक आहे, ऑथेंटिकेट इन्फॉर्मेशन आहे. आणि त्यामध्ये बघा प्रामुख्याने पोलीस असतील, वनरक्षक, वनसेवक, आरोग्य विभाग, तलाठी, ग्रामसेवक, नगर परिषद यासह विविध विभागांचा समावेश आहे. तर ही जी काही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे त्याच्यामध्ये या सगळ्या विभागांचा समावेश आहे. जसं की वनरक्षक असेल, आरोग्य विभाग आहे, वनसेवक आहे, तलाठी, ग्रामसेवक या सगळ्या विभागांमधल्या विविध जे काही ग्रुप बी, सी आणि डी मधली पदं आहेत त्या सगळ्यांसाठी एवढी मोठी जी काही आहे वेकन्सी येणार आहे. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंट्सनी प्रॉपर प्रिपरेशन करत राहणं गरजेचं आहे. येणाऱ्या 1 ते 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये बऱ्याचशा ऍडव्हर्टाइजमेंट ज्या आहेत त्या तुम्हाला दिसून येऊ शकतात. त्यानंतर बघा, त्याचबरोबर राज्य शासनाकडून महानगरपालिकेतील रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली आहे. यामध्ये 1,20,566 पदं जी आहेत ती मंजूर असून त्यापैकी 66,496 पदं जी आहेत ती भरली जाणार आहेत. तर रिक्त 48,680 पदांपैकी 22,381 पदांची भरती प्रक्रिया राबवली जाण्याची शक्यता आहे. म्हणजे 66,000 पदं ऑलरेडी त्यांनी भरलेली आहेत आणि 22,381 पदं जी आहेत त्याच्यासाठी ही भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणार आहे. आणि त्याच्यामध्ये MPSC मार्फत ही राबवली जाऊ शकते किंवा TCS IBS pattern नुसार सरळ सेवेमार्फत पण ही भरती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण केली जाऊ शकते. त्याच्यामुळे प्रिपरेशन करणाऱ्या स्टुडंट्सनी तयारीत राहणं गरजेचं आहे. येणाऱ्या काही महिन्यांच्या कालावधीतच म्हणजे 1 ते 2 महिन्यामध्ये तुम्हाला या वॅकन्सीज ज्या आहेत ते दिसून येऊ शकतात आणि तुमची एक्झाम जी आहे ती लवकरात लवकर कंडक्ट होणार आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की महानगरपालिकांमध्ये जवळपास 22,000 प्लस पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि येणारी अपकमिंग मोठी संधी जी आहे तुमच्याकडे उपलब्ध असणार आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित प्रिपरेशन करणं आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला प्रिपरेशनच करायचं असेल तर बघा, हे जे काही लॅब असिस्टंट आणि लॅब टेक्निशियन साठी तर न्यू बॅचेस सुरू झालेल्याच आहेत, पण औषध निर्माण अधिकारी म्हणजेच फार्मसिस्ट या पदासाठी देखील अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, महानगरपालिकांमध्ये एकूण किती रिक्त पदांसाठी जी काही भरती प्रक्रिया आहे ती राबवली जाणार आहे याबद्दल इन्फॉर्मेशन आपण बघितलेली आहे. आणि नवीन कोणतीही अपकमिंग जर वेकन्सी आली तर त्याबद्दल इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.